बघा, चाळीस वस्तूची विक्री चाळीस हजार आठशे रुपयाला केल्यामुळे दहा वस्तूच्या खरेदी किमती इतका नफा होतो, तर प्रत्येक वस्तूची खरेदी किंमत किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं ह्या चाळीस वस्तू आणि ह्या दहा वस्तू अगदी सोपं आणि सुलभ. चाळीस अधिक दहा करा, बेरीज पन्नास. आता प्रश्नामध्ये ही जी विक्री किंमत दर्शवली चाळीस हजार आठशे, या विक्रीला या पन्नासनं भागा, शून्याला शून्य काटा, चाळीस ऐंशी भागीला पाच, आठशे सोळानं भाग जातो. ही विचारल्या प्रत्येक वस्तूची काय तर खरेदी किंमत. याला तुम्ही टॅली सुद्धा करू शकता. अशा पद्धतीचे गणित आले की या क्लुप्तीचा वापर करायचा. तर चाळीस वस्तूच्या विक्रीमुळं चाळीस वस्तूची विक्री किंमत चाळीस हजार आठशे, चाळीस वस्तू विकल्यामुळं अर्थात चाळीस वस्तू चाळीस हजार आठशे रुपयात विकल्यामुळं झालेला फायदा दहा वस्तूच्या खरेदी किमती एवढा. म्हणजे दहा वस्तूची खरेदी किंमत याच्यामध्ये आहे. आता दहा वस्तूची खरेदी किंमत जी काय असेल ती वजा करून प्राप्त होणारं उत्तर जे आहे ते उत्तर उदाहरणार्थ जे काय असेल ते ते उत्तर असणार या चाळीसची खरेदी किंमत. म्हणून इथं हे जे दोन गोष्टी येतात चाळीस आणि दहा यांची बेरीज करायची असते आणि त्या बेरजेनं प्रश्नामध्ये दर्शवलेल्या विक्रीला भागायचं असते. ही साधी आणि सोपी क्लुप्ती पक्की लक्षात ठेवा. अशा पद्धतीचे गणित आले असतात. प्रत्येक वस्तूची खरेदी किंमत किती सर? आठशे सोळा रुपये. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.